आता आपण गणित या पाठावरचा दुसरा जो पाठ आहे, पाच अंकापर्यंतच्या संख्यांचे वाचन आणि लेखन, हा पाठ पाहणार आहोत. या पाठावरील स्वाध्याय आपण ह्या स्वाध्यायाचं स्पष्टीकरण मी करणार आहे, तर नीट लक्ष देऊन ऐकायचं. तुम्ही हा स्वाध्याय सर्वांनी सोडवलेला आहे. काही जणांचे पूर्ण प्रश्न बरोबर आहेत तर काही जणांचे चुकलेले आहेत, त्यांच्यासाठी आपण आता हे पुन्हा स्पष्टीकरण करणार आहोत, तर ते तुम्ही लक्ष देऊन पहा. तर याच्यावरचा स्वाध्याय जो आहे, तर स्वाध्यायामध्ये हा पहिला प्रश्न काय म्हणतोय की ही संख्या वाचायची आहे तुम्हाला आणि अक्षरात कशी लिहाल म्हटलेलं आहे. ही संख्या वाचा बरं, काय आहे? साठ,
साठ हजार सहाशे सहा.
हे साठ हजार सहाशे सहा. हा तर सोपा प्रश्न आहे तुमच्यासाठी. त्याच्यानंतर एका संख्येच्या दश हजार स्थानी व एकक स्थानी नऊ हा अंक आहे. आता आपण काय करायचं त्यावेळेला लगेच असं गोंधळून जायचं नाही पूर्ण प्रश्न वाचत वाचत. हा, तर त्यांनी काय म्हणलं आपल्याला, एका संख्येच्या दश हजार स्थानी आपण लगेच स्थान लिहून घ्यायचे इथं की एकक,
दस
त्याच्यानंतर दशक, शतक, हजार आणि दस हजार.
शत हजार दस हजार
तर त्यांनी काय म्हटलेलं आहे आपल्याला की एका संख्येच्या दश हजार स्थानी व एकक स्थानी नऊ हा अंक आहे. दश हजार स्थानी नऊ अंक लिहायचं आणि एकक स्थानी सुद्धा नऊ अंक लिहायचं.
आणि एक स्थान नऊ
पुढं काय म्हणलं त्यांनी, उर्वरित सर्व स्थानावर शून्य हा अंक असल्यास ती संख्या अक्षरात कशी लिहाल. उर्वरित सर्व स्थानावर आपण काय घ्यायचं, शून्य.
शून्य.
मला सांगा ही संख्या किती झाली बरं आता, एकक दशक शतकच्या नंतर आपण शून्य दिलं तर किती झाली ही अंक वाचा, नव्वद हजार नऊ.
नव्वद हजार नऊ
तर या ठिकाणी पर्यायामध्ये नऊशे नऊ हे तर नाहीच, मग या ठिकाणी आले का नव्वद हजार नऊ, म्हणून हा पर्याय बरोबर आहे.
नऊ
त्याच्यानंतरचा प्रश्न काय म्हणतो आपल्याला, अठ्ठ्याऐंशी हजार आठशे अठ्ठ्याऐंशी ही संख्या अंकात कशी लिहाल. अठ्ठ्याऐंशी हजार आठशे अठ्ठ्याऐंशी पहिल्याच पर्यायामध्ये आहे म्हणून ही संख्या येते. त्याच्यानंतर एकोणीस आणि दोनशे एकोणीस या संख्येची लगतची पुढची संख्या अक्षरात कशी लिहाल. आता लगतची पुढची संख्या मला सांगा, पुढची लगतची संख्या घ्यायची म्हणल्यावर आपल्याला दोनशे एकोणीस, आपण उजळणी सगळ्यांनी शिकलेली आहे. दोनशे एकोणीसच्या नंतर काय येतात,
दोनशे वीस.
दोनशे वीस येतात, म्हणजे एकोणीस हजार दोनशे वीस.
दोनशे वीस
मग कुठं आहे का बघा बरं, एकोणीस हजार दोनशे एकवीस म्हणले, तिथं आहे एकोणीस हजार दोनशे वीस.
वीस
फक्त इथंच बघायचं, कारण पाडा इथंच बघायचा आपला, आपली जी उजळणी आपण शिकलेली आहे ती. हा, त्याच्यानंतर पुढीलपैकी कोणत्या जोडीतील संख्येचे वाचन चुकीचे आहे. हजार पाचशे आठ हे बरोबर म्हटलंय, तीस हजार नऊशे अकरा हे बरोबर आहे, एकोणनव्वद हजार पन्नास, तीन हजार नऊशे तीस हजार, हा शाबास, म्हणजे असं लक्ष ठेवायचं.
तीन हजार तीन हजार
हा, इथं तीस आहेत, इथं तीन आहेत, म्हणजे हे इथं चुकीचं आहे, म्हणजे हे संपला. इथं पुढे बघायची गरज नाही, वेळ वाया घालायचा नाही.
नाही.
चार अंकी मोठ्यात मोठ्या संख्येत एक मिळवला असता, चार अंकी मोठ्यात मोठी संख्या मला सांगा,
नऊ हजार नऊशे नव्याण्णव.
या संख्येमध्ये काय म्हटलं, एक मिळवला तर आपण काय करायचं, एक मिळवला, एक मिळवला तर किती होतात, म्हणजे किती व्हायली ही संख्या, दहा हजार.
दहा हजार.
एक मिळवला तर कोणती संख्या मिळेल मग आपल्याला, दहा हजार.
दहा हजार.
एका महिला बचत गटाने अठ्ठ्याहत्तर हजार पाचशे रुपयांच्या ठेवी जमा केल्या. या संख्येचे अक्षरी लेखन पुढीलपैकी कोणते नाही? एका संख्येला तुम्हाला वाचन शिकवले मी, संख्यांचे वाचन कसे करायचे असतात. आता मला सांगा, अठ्ठ्याहत्तर हजार पाचशे म्हणजे साडे अठ्ठ्याहत्तर हजार म्हणतात का?
हो. हो.
बरोबर आहे. सातशे पंच्याऐंशी शतक, सातशे पंच्याऐंशी शतक व्हायलेत का बघा, तुम्हाला सांगितले मी कसं म्हणलेलं आहे, एकक दशक आणि या संख्येला एवढ्या शतक म्हणता येते, हे सुद्धा बरोबर आहे.
हो हो हो. शतक हो व्हायले.
आता अठ्ठ्याहत्तर हजार पाचशे, अठ्ठ्याहत्तर हजार पाचशे हे सुद्धा आपण वाचतो असं.
हो.
सातशे पंच्याऐंशी दशक आहेत का हे बरं? एकक दशक शतक आहेत पण दशक नाही, म्हणून पर्याय क्रमांक चार.
नाही. नाही.
पावणे पंचवीस हजार ही संख्या अंकात कशी लिहाल? आता पावणे पंचवीस म्हणजे पंचवीस पूर्ण झाले का? आपण घड्याळ शिकताना शिकलेलं आहे.
नाही.
मग काय कोणती संख्या असेल मग पावणे म्हणल्यानंतर कोणती येते आता या ठिकाणी?
हो. चो चोवीस हजार सातशे पन्नास.
चोवीस हजार, चोवीस हजार शाब्बास, सातशे पन्नास ला पावणे म्हणतात.
सातशे पन्नास. हो हो.
हजाराचे हजार, जेव्हा आपण चोवीस हजार म्हणालो म्हणजे ह्या हजाराचे पाव, अर्धा आणि पाऊण.
पावणे आणि पावणे पाऊन.
तुम्हाला सांगितलंय मी हजाराचे काय असते ते.
हो हो.
मग पाऊण म्हणजे सातशे पन्नास असतात हजाराचे, अर्धे म्हणजे पाचशे असतात साडे, आणि पाव म्हणजे सव्वा म्हणजे दोनशे पन्नास, हा म्हणजे चोवीस हजार सातशे पन्नास.
दोनशे पन्नास. दोनशे पन्नास. पन्नास.
पुढील माहिती वाचा आणि योग्य पर्याय निवडा. आता मला सांगा, एकोणीस हजार तीनशे वीस एकक, एक एक हजार नऊशे बत्तीस दशक आणि एक हजार नऊशे बत्तीस शतक. आता हे पर्याय आहेत. तर त्यांनी काय म्हणले, अ आणि ब एकच संख्या आहेत. बघा बरं, अ आणि ब हे एकच संख्या आहेत का? एकोणीस हजार तीनशे वीस म्हणजे हे एकक आहेत पूर्ण, बरोबर आहे. एकोण एक हजार नऊशे बत्तीस दशक आहेत का बघा बरं, एक हजार नऊशे बत्तीस इथपर्यंत धरा याला, आणि ही शून्य ही एकक आहे आणि एक हजार नऊशे बत्तीस हे दशक आहे. त्याच्यानंतर ब आणि क एकच संख्या आहे म्हणले. ब बघा बरं, एक हजार नऊशे बत्तीस दशक आणि एक हजार नऊशे बत्तीस शतक. एक हजार नऊशे बत्तीस शतक येतात का? इथं दशक यायलेत, शतक यायलेत का? नाही. एक हजार नऊशे बत्तीस दशक यायलेत पण शतक येईना झालेत, म्हणजे हे तर पर्याय नाही म्हणतात. अ आणि क एकच संख्या आहे म्हणे. अ बघा एकोणीस हजार तीनशे वीस एकक आहे आणि क मध्ये काय एक हजार नऊशे बत्तीस शतक म्हणले. शतक आहेत का एक हजार नऊशे बत्तीस? दशक आहेत पण शतक नाहीत, म्हणजे हे सुद्धा येत नाही.
नाही.
अ ब आणि क या सर्व एकच संख्या आहेत म्हणले. अ ब आणि क एकच संख्या आहेत का?
नाही.
हे एकक आहेत पण हे एक हजार नऊशे बत्तीस दशक आहेत पण एक हजार नऊशे बत्तीस शतक आहेत का हे? नाही. म्हणजे कोणता पर्याय येतो? अ आणि ब एकच संख्या आहेत.
पहिला.
एकोणीस हजार तीनशे वीस हे एकक आहेत आणि एक हजार नऊशे बत्तीस दशक म्हणतात याला, एवढ्या संख्येला याला एकक म्हणतात, म्हणून हे आणि हे बरोबर आहे पहिला पर्याय. एका संख्येत तीनशे शतक, सत्तर दशक व सत्तावीस एकक आहेत, ती संख्या अंकात कशी लिहाल?
एकक, दशक आणि तीनशे हे शतक, तीनशे हे शतक म्हणजे किती झाली? तीस हजार संख्या झाली, बरोबर आहे. आता त्याच्यानंतर त्यांनी काय म्हणलं आपल्याला? सत्तर दशक म्हणले. सत्तर दशक म्हणजे सत्तरला दशक स्थानावर ठेवा, हे एकक आणि इथं हे सत्तर दशक म्हणजे सातशे. सत्तावीस एकक म्हणले, सत्तावीस ला एकक स्थानावर सत्तावीसशे सत्तावीस, बरोबर आहे. हे किती झाले? तीस हजार सातशे. आणि नंतर सत्तावीस एकक स्थानावर आहेत म्हणजे तीस हजार किती होतात? सातशे सत्तावीस, तीस हजार सातशे सत्तावीस, हे सत्तावीस एकक होते.
सत्तावीस. सत्तावीस.
कळालं का?
हो.
म्हणजे तीस हजार सातशे सत्तावीस आलेला आहे. कळालं मी काय केले ते तुम्हाला सगळ्यांना? म्हणून पर्याय क्रमांक तिसरा. शेहेचाळीस हजार दोनशे पन्नास या संख्येचे पुढीलपैकी कोणते वाचन योग्य नाही? तीन योग्य आहेत, एक योग्य नाही. सव्वा सेहेचाळीस हजार हे सव्वा आहेत का? दोनशे पन्नास हजाराचे सव्वा आहेत, बरोबर आहे. म्हणून सव्वा सेहेचाळीस हजार याला म्हणता येतं, बरोबर आहे. दुसरा काय म्हणला? शेहेचाळीस हजार दोनशे पन्नास, शेहेचाळीस हजार दोनशे पन्नास म्हणतात का ह्याला? म्हणतात, म्हणून हेही बरोबर आहे. तीन काय म्हणले? चार हजार सहाशे पंचवीस दशक, चार हजार सहाशे पंचवीस दशक म्हणले, बरोबर आहे. हे कारण हे एकक शून्य आणि हे सगळे दशक. पावणे पंचेचाळीस हजार, पावणे होईल का बरं हे?
नाही.
कारण आपण सव्वा, साडे आणि पावणे, पावणे म्हणजे सातशे पन्नास असतात, दोनशे पन्नास सव्वा असतात, म्हणून हे नाही, म्हणून त्यांनी योग्य नाही म्हणले, म्हणजे पर्याय क्रमांक चौथा.
चौथा.
सर्वांना समजलं?
हो.